नमस्कार मित्रांनो, Pavan Tour's And Travels मध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आमच्या घराच्या वरती शेड बनवायचं काम करतोय. तर आपल्याला हा पूर्ण स्लॅब जो आहे हा पूर्ण पत्र्यांनी कव्हर करायचा आहे. तर बघू शकता आता हे लोखंड येऊन पडलेले आहे आणि आता शेड बनवायचं काम सुरू केलं आहे. हे आपले भाऊ आहेत, हे आपलं शेडचं काम पूर्ण करणार आहे. हे 1.5 बाय 2.5चा हा पाईप आहे आणि कैची, आणि हे जे पाईप आहे हे 2 बाय 4चे पाईप आहेत. हे कैचीसाठी वापरले जाणार आहेत. आता हे पोल उभे करण्यात येत आहे. अशा पद्धतीने कैची तयार केलेली आहे. तिन्ही कैची आपल्या रेडी आहेत. आता पोल उभं करतायत. एकदम सुंदर काम होतंय. हे पहा, ट्यूब लेवल घेण्याची पद्धत. अशा प्रकारचे हे आमच्या इकडचे पोल उभे.
हा जो सेंटरचा पोल आहे आपण खोल फिटिंगचा बनवतोय, त्याच्यामुळे बघू शकता इथं नट बोल्ट येणार आहे. हो काय, बाकीचे सर्व पोल रेडी झालेत. हा जो आहे सेंटर पोल राहणार आहे, हा खोल फिटिंग राहणार आहे. हे आता फायनली खांब उभे करून झालेले, त्याच्यावरती चॅनल उभे करताय. कैची उभी केली. फायनली कैची अशी होते. फायनली कैच्या वरती चढवल्या गेल्याने लाईन दोरीने चेक केलं जाते. फायनली तिन्ही कैच्या आपल्या सेट झाल्या आहेत. फायनली बघा खालून व्ह्यू. हे बघा, एक साईडची पर्लिंगचं काम पूर्ण झालेलं आहे. आता राहिली ही साईड.
आपण हा पोर्शन पण कव्हर केला आहे. फायनली आता पहिला पत्रा चढवलेला आहे वरती. पत्रे लावण्याचं काम चालू झालं आहे. आमचा हा 25 फुटी पत्रा आहे एक साईड आणि एक साईड 21 फुटी आहे. खूप रिस्की काम आहे, खूपच डेंजर. रात्रीचं पत्रे टाकण्याचं काम चालू आहे. हे पहा, बघू शकता तुम्ही कसे पत्रे फिटिंग चालू आहे. काढला का शूटिंग? हा
मी फटकन मारून बसेल.
जातो, आपण प्रॅक्टिकल बघूया. 25 फूट पत्रा असल्यामुळे चढवायला खूपच अवघड जात आहे. तरी सुद्धा आपले मिस्त्री जे आहेत ते खूप एक्सपर्ट मिस्त्री आहेत, त्याच्यामुळे 25 फुटी पत्रा सुद्धा एकदम व्यवस्थित चढवत आहे. एवढे पत्रे लावले गेले. आता ह्या साईडचे 2 पत्रे राहिले, हा एक पत्रा आणि हा एक पत्रा. मग एक साईड आपली पूर्ण कंप्लीट होईल.
एक साईड पूर्ण कंप्लीट झालेली पत्रे टाकून. खालनं व्ह्यू बघू शकता तुम्ही कसं आहे. कुठे कुठे कलरिंगचं काम अजून बाकी आहे, ते फायनल झाल्यानंतरच कलर करणार आहोत. एक साईडचा पत्रा आपला पूर्ण फिटिंग करून झालेला आहे. आता ही दुसऱ्या साईडची पर्लिंग लावण्याचं काम चालू केलंय. आता इथं पूर्ण हे दोन्ही साईडला पर्लिंग येणार. छोटे सरकारवरती बुशिंगा लावायला गेले होते. पर्लिंगचं आता पूर्ण काम झालेलं आहे. आता या साईडला पण पत्र्याचं काम चालू झालंय. तर पहिला पत्रा चढवलाय आपण, पहिला पत्रा फिटिंग चालू आहे. बघू शकता तुम्ही किती अवघड जागेवर पत्रा फिटिंग चालू आहे. हे बघा कशी कसरत करावं लागते. एक पत्रा पहिला फिटिंग करताना खूप हाल होतात, त्यानंतरला थोडं इझी जातं. ही साईड कंप्लीट झाली पत्रा लावून. ही साईडचा पहिला पत्रा चढवलाय. पत्रावरती चढवण्याची पद्धत.
फायनली आपले सर्व पत्रे लावून झालेत. आता संध्याकाळ झाल्यामुळे उजेड नसल्यामुळे आपल्याला व्यवस्थित दिसू शकत नसावं. आता हे खाली उतरण्यासाठी सीडी तयार करतोय आपण. फायनली आपले सर्व पत्रे लावून झालेले. आता हे सीडी पत्र्यावर चढण्यासाठी बनवली आपण. बघू शकता पूर्ण लुक. पूर्ण शेड रेडी झालंय आपलं. आता फक्त मधनं कलर द्यायचा बाकी आहे काही काही ठिकाणी. फायनली शेड तयार होऊन आपलं झालंय. आता फक्त कलरिंग करायचं बाकी आहे. हा वरती जाण्यासाठी जिना ठेवलाय आपण. वरून शेडचा व्ह्यू बघू शकता. हे बघा, फायनली आमचा जिना सुद्धा नवीन तयार झालेला आहे. वरून व्ह्यू बघू शकता जिन्याचा. आणि हे पूर्ण शेड बघा, पूर्ण शेडचा पूर्ण व्ह्यू. आता कलर बिलर सर्व कंप्लीट काम झाल्यानंतर खूपच छान असं दिसतंय. भाऊनी खूपच मन लावून काम केलेले, खूपच चांगलं काम केलेले. हे आमचे भाऊ. आता शेडचा खालून व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हा झाला वरचा व्ह्यू, जिन्याचा हा वरचा व्ह्यू. हा जिन्याचा खालून व्ह्यू बघा, एकदम भक्कम असा जिना करून दिलाय. हा खालून व्ह्यू बघा पूर्ण शेडचा, एकदम मस्त.
हा जिना, आता फक्त जिन्याला कलर द्यायचा बाकी आहे.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, लाईक करा, कमेंट्स करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.